22 जानेवारी रोजी अयोध्येत श्रीराम मंदिराची स्थापना होऊन एक वर्ष पूर्ण झाले. हा वर्षपूर्तीचा सोहळा साजरा करत असतानाच मॅकडॉक फिल्मने छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा मांडणाऱ्या छावा चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च केला. छत्रपती संभाजीराजेंनी इस्लाम धर्म न स्वीकारल्याने त्यांचे अतोनात हाल करण्यात आले. जे आपल्या धर्मासाठी शेवटच्या श्वासापर्यंत एकनिष्ठ राहिले अशा राजावर जर चित्रपट बनवला जातोय तर त्यावर टीका केल्या जातात. पण या टीका केवळ आपल्याच राजावर का? इतरही काही चित्रपट आहेत ज्यात केवळ मुघल किती चांगले, मुघलांचा इतिहास किती श्रेष्ठ हे दाखवण्यात आले. त्यावेळी का कोणी टीका करत नाही? जोधा अकबर चित्रपटातील हम मुघल कोई लुटेरे नहीं है, ये हमारा मुल्क है या वाक्यामधून मुघल आपलेच होते हा दाखवण्याचा जो काही निरागस प्रयत्न करण्यात आलाय, Bollywood ने इतरही चित्रपटांमध्ये मुघलांचा पराक्रम किती मोठा आहे हे दाखवण्यात अनेक महापुरुषांवरती पडदा टाकला. मात्र Bollywood मधलं रूपांतर आता उर्दूवूड मध्ये होतंय हा काही आजचाच प्रकार नाही, तर या आधी सुद्धा असे अनेक प्रकार घडले. अशा मुघल प्रेमींना छावासारखा चित्रपट एक्सपोज करण्याची क्षमता ठेवतो का? पाहूयात या व्हिडिओच्याच माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. 14 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथा मांडणारा छावा चित्रपट जगभरात प्रदर्शित होत आहे. छावा शब्दाचा अर्थ म्हणजेच वाघाचा बछडा. याच कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र संभाजी महाराजांवरती केलेल्या चित्रपटाचे नाव छावा ठेवण्यात आले. छावा हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित आहे. 22 जानेवारीला या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला. स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर उर्दू वूडच्या कल्पनेबाहेरचा हा चित्रपट. शेर नहीं रहा लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है या दमदार वाक्याने चित्रपटाच्या ट्रेलरची सुरुवात होते. हा ट्रेलर पाहून अंगावरती काटा उभा राहतो. प्रत्येक वाक्याला तितक्याच ताकदीने अधोरेखित केलं गेलंय. मग ते शिवशंभूंचा गजर असो किंवा मौत के घुंगरू पहन के नाचते हैं हम हे वाक्य असो, चित्रपटावर फार बारकाईने काम केलंय. संभाजी महाराजांची चार प्रसिद्ध युद्धनीती होत्या. गनिमी कावा, भूभागाचा कौशल्यपूर्ण वापर, नौदल युद्ध धोरण, किल्ला सुरक्षा व्यवस्था या सगळ्याचा वापर ट्रेलरमध्ये दाखवण्यात आला. दंगल, हिंदूवरील अत्याचार, जाळपोळ करणारा Bollywood च्या नजरेतला देवता औरंगजेब मुळात जसा क्रूर होता तसाच दाखवण्यात आलाय. कारण Bollywood ने आजपर्यंत मुघलांची जी काही बाजू मांडली आहे तो इतिहास नाही तर ब्रेन वॉशिंग करण्याचा प्रयत्न केलाय. Bollywood हा चित्रपटांच्या नावाखाली एक वेगळाच इतिहास रचवू पाहतोय. इथे मुघल किती चांगले एवढंच नाही तर ते किती शूर होते, किती पराक्रमी होते असा खोटा इतिहास रचवण्यात Bollywood चा हातखंड आहे असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही.
Bollywood ने आतापर्यंत Hindu राजांना त्यांच्या इतिहासात सतत लपवण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या इतिहासाचे प्रतिनिधित्व करण्यामागे Bollywood चा खारीचा वाटा आहे, पण एकतर्फी. Hindu राजांपेक्षा मुघलांचा संघर्ष किती मोठा आहे हेच दाखवलं जातं. उर्दूवूडच्या मुघलप्रेमी चित्रपटांमध्ये मुघलांच्या वाईट वृत्तीवरती मात्र पडदा टाकला जातो. उदाहरणार्थ जबरदस्ती धर्म परिवर्तन करणं असो किंवा Hindu मंदिरांवरती हतोडी चढवणं असो किंवा Hindu महिलांवरती बलात्कार करणं असो, कर लावणं, कर वसूल करणं या सगळ्या गोष्टींवरती दुर्लक्ष करून मुघल किती उदारवादी आहेत हे दाखवलं जातं. 1960 मधली मुघले आझम हा चित्रपट जर आपण पाहिला तर त्यात अकबरला आदर्श शासक म्हणून दाखवलं गेलंय, जो नेहमी सत्यावरती प्रेम करतो. समानता सारख्या गोष्टीला वरचढ समजणारा हा अकबर, मात्र याच अकबरने 40,000 हिंदूंना मृत्यूच्या दाढेत खेचलं, तो अकबर Bollywood च्या नजरेत उदारवादी राजा आहे. मुघलांचा उदो उदो करणाऱ्या Bollywood ने असे कितीतरी चित्रपट प्रदर्शित केले. त्यापैकीतलाच एक 2008 मधला जोधा अकबर. आशुतोष गोवारीकर यांच्या चित्रपटात अकबर हा सेक्युलर बादशाह दाखवलाय, जो Hindu मुस्लिम एक आहेत या गोष्टीवरती समर्थन करणारा होता. त्यातून लोकांपर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय की मुघल हे आपले आहेत, आपल्या भारत देशातले. या अशा चुकीच्या इतिहासावरती आक्षेप घेतला जात नाही, यावरती टीका घेतली जात नाही. Bollywood चं रूपांतर झालेल्या या उर्दूवूडनेही हे पसरवलं की भारत मुघलांनी तयार केला. आता बघूयात छावा चित्रपट उर्दूवूडला कशी मात देणार ते. छावा चित्रपटातून मुघलांचा खरा चेहरा दिसून येतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे मुघलांना मात दिली होती हे प्रत्येकाला माहित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सगळ्यात मोठी लढाई लढली गेली, म्हणजेच तब्बल 27 वर्ष ही लढाई चालू होती. 1707 पर्यंत, म्हणजेच औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत. पहिले 9 वर्ष या लढाईत छत्रपती संभाजी महाराज लढले. या 9 वर्षात त्यांनी त्यांच्या गनिमी कावाच्या पद्धतीने मुघलांना चांगलीच अद्दल घडवली. या युद्धादरम्यान 1689 मध्ये महाराजांना पकडण्यात आलं आणि अखेर तो काळा दिवस 11 मार्च 1689. 11 मार्च 1689 मध्ये इस्लाम धर्माचा स्वीकार न केल्याने त्यांना मारण्यात आले. हा सर्व थरारक आणि खरा इतिहास मोठ्या पडद्यावरती लोकांच्या समोर येणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांपर्यंत छत्रपती संभाजीराजे छावा या चित्रपटातून चांगलेच लक्षात राहतील. तुमचं या Bollywood चं उर्दूवूडमध्ये रूपांतर झालेल्या प्रकारावरती काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर MahaMTBच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.